फडणवीसांचा एक कॉल आणि शेतकरी आंदोलन गुंडाळले, अयोध्या पोळ पाटील यांचा थेट सवाल. शेतकरी आंदोलन गुंडाळल्याच्या पार्श्वभूमीवर आज अयोध्या पोळ पाटील यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. फडणवीस आणि आमदार बच्चू कडू यांच्या भूमिकेवर त्यांनी थेट प्रश्न उपस्थित केले आहेत. अयोध्या पोळ म्हणाल्या, एकतीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी मी स्वतः एक व्हिडिओ पोस्ट केला होता. त्या व्हिडिओमध्ये Devendra Fadnavis म्हणाले होते की, माझ्या एका कॉलवरून बच्चू कडू सरकार बनवण्यासाठी गुवाहाटीला गेले. मग आता शेतकरी आंदोलन गुंडाळण्यासाठी सुद्धा फडणवीसांनी बच्चू कडूंना मुंबईला बोलावलं नसेल का? त्यापुढे म्हणाल्या, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह वीस ते पंचवीस ठोस मागण्या असताना केवळ तीस जून दोन हजार सव्वीस ही तारीख ठेवून आंदोलन मागे घेणे योग्य कसे ठरते?
योग्य वेळ कधी आहे? त्यांनी योग्य वेळ दिलेली आहे आणि त्याच्यामुळं आम्ही आता तरी समाधानी आहोत.
सरकार झुकले नाही, उलट तुम्ही झुकलात.
बाकीच्या सगळ्या संदर्भात त्यांचा.
अयोध्या पोळ यांनी हेही विचारले की कालच्या बैठकीनंतर फक्त बच्चू कडू बोलत आहेत, बाकी शेतकरी नेते मात्र शांत आहेत, असे का? त्या म्हणाल्या, जरांगे पाटलांच्या आंदोलनाची तुलना या आंदोलनाशी केली तर फरक स्पष्ट दिसतो. जरांगे पाटील कधीही सरकारच्या दारात गेले नाहीत, उलट सरकार त्यांच्या दारात गेले. पण बच्चू कडू कोणती राजकीय पोळी भाजण्यासाठी सरकारच्या दारात गेले? पोळ यांनी आरोप केला की सरकारसोबत झालेल्या चर्चेत ना शेतकऱ्यांचा सहभाग होता, ना मीडियाला प्रवेश. शेतकऱ्यांना अंधारात ठेवून बंद दरवाजाआड काय चर्चा झाली हे लोकांपासून लपवलं जातंय. त्यांनी फडणवीस यांच्या दोन हजार चोवीसच्या निवडणूक आश्वासनाची आठवण करून दिली. फडणवीस यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं वचन दिलं होतं, पण आज ते विसरले गेले आहे. स्थानिक निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जून दोन हजार सव्वीस ची तारीख देण्यात आली आहे. शेवटी अयोध्या पोळ भावनिक होत म्हणाल्या, शेतकऱ्यांची पिकं वाहून गेली, नुकसान झालं तरी सरकार जागं होत नाही. शेतकऱ्यांना मूर्ख बनवण्यात येत आहे. मी शेतकऱ्याची मुलगी म्हणून हा आक्रोश मांडत आहे. फडणवीस फक्त अभ्यास करत राहतील, पण कर्जमाफी करणार नाहीत. महाराष्ट्र.